नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मतांची टक्केवारी जाहीर करताना काही मतदारसंघात तफावत आढळली होती. त्यावर वंचित बहुजन आघाडीने निवडणूक आयोगाला पत्र पाठवले होते. त्यानंतर इतरही राजकीय पक्षांनी आवाज उठवला होता. पण वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दाखल केलेल्या याचिकेची उच्च न्यायालयाने गंभीर दखल घेतली आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी याचिकेद्वारे केलेल्या मागणीनुसार उच्च न्यायालयाने केंद्रीय निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक आयुक्तांना नोटीस बजावली असून दोन आठवड्यात खुलासा सादर करावा असे निर्देश कोर्टाने दिले आहेत. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालावर ॲडव्होकेट आंबेडकरांनी प्रश्न उपस्थित केले होते. ॲडव्होकेट आंबेडकर यांनी म्हटले आहे की निवडणुकीचा निकाल देताना पोल वोट्स आणि काउंटर वोट्स यांची जुळणी झाली पाहिजे. ती झाली नसेल तर रिटर्निंग ऑफिसरने तो दस्तावेज निवडणूक आयोगाकडे पाठवले पाहिजे आणि निवडणूक आयोगाने त्यावर जे निर्देश देतील त्यानुसार निकाल दिला पाहिजे. निवडणूक आयोगाने आदर्श नियमावली पाळली नाही असाही आक्षेप ॲडव्होकेट आंबेडकर यांनी घेतला आहे. विधानसभा निवडणुकीत सायंकाळी सहा वाजल्यानंतर शहात्तर लाख मतदान कसं वाढलं यावर याचिकेद्वारे आक्षेप घेण्यात आला आहे. मतदानाचे व्हिडिओ देण्याची मागणी याचिकेत करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयात याचिकेवर झालेल्या सुनावणीदरम्यान ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी जोरदार युक्तिवाद केला. उच्च न्यायालयाच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. वंचित बहुजन आघाडीने सुरुवातीपासून हा मुद्दा लावून धरला असून केवळ प्रश्न उपस्थित करून आम्ही हा मुद्दा सोडून दिला नाही, तर आमचा पाठपुरावा सुरू आहे. न्यायालयीन पातळीवर आम्ही निवडणूक आयोगाला याबाबत खुलासा करण्याची विनंती केली आहे, असे याचिका दाखल केली होती. तेव्हा आंबेडकर यांनी याआधी सांगितले होते. त्याच प्रकरणात आता हायकोर्टाने दखल घेऊन निवडणूक आयोगाला नोटीस बजावणे वंचित बहुजन आघाडीच्या लढ्याचे हे मोठे यश मानले जात आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत विविध प्रकारच्या अनियमितता घडल्याचा विरोधकांचा आरोप आहे. तो विषय सोमवारी लोकसभेत उपस्थित झाला. महाराष्ट्रात अवघ्या पाच महिन्यात तब्बल सत्तर लाख मतदारांची नोंद झाली. ती वाढ जवळपास हिमाचल प्रदेश या राज्याच्या लोकसंख्येइतकी आहे. शिर्डीतील एकाच इमारतीच्या पत्त्यावर सुमारे सात हजार नव्या मतदारांची नोंदणी झाली असा दावा लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.